तीस लाख रुपये किमतीचा गांजा जप्त, पंढरपुर तालुका पोलिसांची मोठी कारवाई. पंढरपुर तालुका पोलिसांनी एकशे सत्तेचाळीस किलो गांजा हा जप्त केला आहे. जवळपास एकोणतीस लाख त्रेपन्न हजार रुपये किमतीचा गांजा आणि अकरा लाख रुपये किमतीची चारचाकी असा एकूण चाळीस लाख रुपयाचा मुद्देमाल पंढरपुर तालुका पोलिसांनी जप्त केला आहे. पंढरपुर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांना गोपनीय माहिती प्राप्त झाल्यानंतर डॉक्टर अर्जुन भोसले यांनी पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर आणि पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांना भटुंबरे तालुका पंढरपूर या चौकामध्ये नाकाबंदी करण्यास सांगितले. पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर आणि पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांनी भटुंबरे चौकात नाकाबंदी करतेवेळी त्यांनी चारचाकी वाहन एम एच बारा एच व्ही छप्पन्न सहासष्ट या वाहनाची चौकशीसाठी थांबवले असताना या वाहनातून उग्रवास आल्याने गाडीची तपासणी केल्यानंतर यामध्ये जवळपास एकशे सत्तेचाळीस किलो गांजा असल्याचे त्यांच्या लक्षात आले. यामध्ये आरोपी प्रदीप हिवरे, गणेश पवार, चिक्या धडस, प्रमोद उर्फ सोनू मुळीक यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, पोलीस निरीक्षक Vishwajit Ghodke, P S I Bhosale, P S I Wadne, P S I Ghogarkar, P S I Pisal, सहाय्यक फौजदार विजय गायकवाड तोंडले, पोलीस हवालदार सुजित उबाळे, मंगेश रोकडे, पोलीस कॉन्स्टेबल रामकृष्ण खेडकर, शरद कदम, प्रसाद आवटी, समाधान माने, शहाजी मंडले, सूरज हेंबाडे, सचिन हेंबाडे, विनायक क्षीरसागर यांच्या पथकाने केली आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.